भूतकाळातील घटनांना पहिले आपण समजून घेऊया, त्याचा स्वीकार करूया, त्याचा आदर करून त्याला सोडून देऊया. यांना आपण कलेमध्ये रूपांतरित करूया. चित्रकला, कविता, लिखाण अशा कुठल्या ना कुठल्या कलेमध्ये रूपांतरित करून आणि स्वातंत्र्य मिळवू यापासून. वर्तमानाला आपण इंग्लिशमध्ये प्रेझेंट म्हणतो. प्रेझेंट म्हणजे भेट. तेव्हा वर्तमान हा आपल्याला मिळालेली अनमोल भेट आहे, त्याचा स्वीकार करूया. प्रत्येक क्षण, प्रत्येक दिवस आपण आनंदाने जगूया, साजरा करूया. या क्षणात किंवा इथे राहण्याच्या ऐवजी आपण सगळीकडे जातो. भूतकाळ किंवा भविष्यकाळ याच्यामध्ये नेहमी हरवत असतो. तेव्हा तिथून खेचून मनाला आपल्याला इथं आणायचंय वर्तमानामध्ये आणि तो क्षण जगायचा आहे.